Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कुंभोज उरुस कमिटीचे ऊरूस कालावधीतील सामाजिक कार्य उल्लेखनीय - विनायक पोतदार. कुंभोज येथील सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत बाबूजमाल साहेब कलंदर पहाय शरीफ दर्गा, हजरत सकलातसू दर्गा व हजरत शाह खत्ताल हुसेन दर्गा पीर बाबांचा उरूस मानकरी, सेवेकरी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत विविध धार्मिक विधीने उत्साहात पार पडला. यानिमित्त गुणवंतांचा सत्कार उरूस व यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आला. हजरत बाबूजमाल साहेब कलंदर पहाय शरीफ दर्गा, हजरत सकलातसू दर्गा व हजरत शाह खत्ताल हुसेन दर्यास आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दर्गा समाधीवर चर्मकार समाजातील देवमोरे व पांडव समाजातर्फे मानाचा पहिला गलेफ अर्पण करण्यात आला. कुंभोज गावचे गावकामगार पाटील बाबासाहेब पाटील यांच्यातर्फे मानाचा पहिला नैवेद्य अर्पण करण्यात आला. तसेच उरुसानिमित्त विविध मनोरंजनाचे कार्यक्रम शांततेत व महिलांचा होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. यावेळी हजारो महिलांनी होम मिनिस्टर स्पर्धेमध्ये भाग घेतला. यामध्ये अमृता अमोल शिंदे, अमृता नितीन घाटगे, काजल संजय सपकाळ, बाळाबाई आनंदा पुजारी, वर्षा नाडे, भारती विनायक पोद्दार, प्रिया घाटगे, विमल पांडव या विजेता ठरल्या. तसेच उपस्थित महिलांच्या मधून पैठणीच्या मानकरी अश्विनी दिलीप कांदेकर ठरल्या. होम मिनिस्टर स्पर्धेसाठी भारती पोद्दार, वर्षा कुंडले, संगीता गौराई, सुनीता मुळे यांनी सुदन नियोजन केले होते. उद्घाटन वैभव जमणे, ऐवान घाटगे यांनी केले. यावेळी विनायक पोद्दार व पत्रकार विनोद शिंगे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी यात्रा उरुस कमिटीच्या प्रमुख पदाधिकारी यांचे वतीने उपस्थित महिलांना बक्षिसाचे वितरण करण्यात आले. होम मिनिस्टर स्पर्धेचे प्रमुख संतोष वडर यांचा सत्कार सराफ असोसिएशनचे अध्यक्ष विनायक पोद्दार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी यात्रा उरुस कमिटीचे अध्यक्ष अरुण पाटील, उपाध्यक्ष सागर सुवासे, खजिनदार राजू मुजावर, सचिव वैभव जमणे, कार्याध्यक्ष निवास माने, सहकार्याध्यक्ष मधुकर घोदे आदींसह सदस्यांनी नेटके नियोजन केले. विनायक पोद्दार यांनी स्वागत केले. शौकत मुजावर यांनी सूत्रसंचालन केले. चादसू मुजावर यांनी आभार मानले. Vasundhara Shakti न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.